You're watching Ahmednagar City Channel.
शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी इच्छुकांची मोर्चेबांधणी. राजळे, ढाकणे, घुले यांच्यासह काकडे, खेडकर दौड लढणार. शेवगाव पाथर्डी या दोन्ही तालुक्याचा मराठवाड्याच्या सीमेवरील भाग दुष्काळी आहे. शेवगाव पाथर्डी शहरासाठी पिण्याच्या पाण्याची अनेक वर्षांपासून समस्या आहे. लोकप्रतिनिधी लक्ष घालणार का या प्रश्नासोबतच अलीकडच्या काळात गाजत असलेल्या आरक्षणाचा मुद्दा या निवडणुकीत प्रभाव टाकणार आहे. एकंदरीत अशा परिस्थितीत आमदार मोनिकाताई राजळे यांनी हॅट्रिक साधतात की शेवगाव पाथर्डीची जनता यावेळी ढाकणे घराण्याला संधी देणार की चंद्रशेखर घुले पाटील पुन्हा आमदार होणार की चौथा चेहरा या निमी कारखानदारांना आव्हान देणार, हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. ATV news प्रतिनिधी अयाज शेख.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.